देशात पहिलं प्रादेशिक पक्षांचं सरकार एकोणीसशे सदुसष्ट साली स्थापन झालं. त्यावेळेच्या मद्रास प्रांतात हे सरकार स्थापन झालं होतं. द्रविड मुन्नेत्र कळघमचे अण्णादुराई यांच्या नेतृत्वात ते सरकार स्थापन झालं होतं. साठ आणि सत्तरच्या दशकात जिथे जिथे केंद्रीय नेतृत्वाशी प्रादेशिक नेत्यांचं बिनसलं तिथे तिथे प्रादेशिक सरकार निर्माण झाले. एकोणीसशे एकोणनव्वद पासून देशात मोठ्या प्रमाणावर प्रादेशिक पक्षांची सरकार निर्माण व्हायला सुरुवात झाली. देशाच्या राजकारणात प्रादेशिक पक्षांची ताकद खूप मोठी आहे. संसदेमधील पाचशे त्रेचाळीस जागांपैकी सुमारे एकशे ऐंशी जागा प्रादेशिक पक्षांनी व्यापलेल्या असतात. देशाच्या सत्ताकारणात प्रादेशिक पक्षांचा खूप मोठा वाटा आहे. यू पी ए आणि आत्ताच्या इंडिया आघाडीतील आणि एन डी एमधील बहुतेक घटक पक्ष हे प्रादेशिक पक्षच आहेत. केंद्रीय नेतृत्व आणि प्रादेशिक पक्ष यांच्यात नेहमीच संघर्ष असतो. कधी हा संघर्ष छुपा असतो तर कधी हा संघर्ष उघड असतो. शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, तेलुगू देशम यासारखे पक्ष प्रादेशिक अस्मितेच्या मुद्द्यावरच निर्माण होतात. परंतु प्रादेशिक पक्षांच्या निर्मितीला अजून बरीच कारणं आहेत.